नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक सोपी भाजी बघायची आहे, ती म्हणजे घेवड्याची भाजी. अतिशय सोपी आहे, चवीला अतिशय छान लागते, रुचकर भाजी आहे. हा घेवडा आहे, हा पाव किलो आहे. हा घेवडा बघा हाताने निवडायचा आहे, ते हाताने निवडून ठेवलेला आहे, धुतलेला आहे, हा पाण्यात ठेवला आहे. हा असा ओपन करायचा म्हणजे काय असते, ह्याच्यामध्ये इथे कीड असते, ती कीड असेल तो घेवडा घ्यायचा नाही आहे, कीड नसलेला घेवडा घ्यायचा आहे. आता हा घेवडा आहे, हा पाण्यात ठेवला आहे, हा मी आता असाच उकळवून घेणार आहे. कुकरला सुद्धा ह्याची भाजी तुम्ही करू शकता, पण कुकरपेक्षा अशी भाजी एकदा करून पहा. आता हे उकळवणार, एक पाच मिनिटं गॅसवर ठेवणार. हे पाणी तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वापरू शकता, नाहीतर हे पाणी टाकून द्यायचं आहे. आणि मग त्या घेवड्यावर परत गार पाणी घालायचं आहे, म्हणजे हा जो रंग आहे हा असाच्या असा राहतो. आता आपण हे उकळायला ठेवूया आणि करूया घेवड्याची भाजी. हे पहा, आपली पाच ते सात मिनटं झालेली आहेत. हा घेवडा पहा शिजलेला आहे. आता हा घेवडा आपण टोपलीत काढून घेऊया आणि हे एक वाटीभर पाणी काढून घेऊया. रसभाजी करायचे म्हणून आपण त्याला हेच पाणी वापरायचं आहे, बाकीचं टाकून देऊया. आता हा टोपलीत काढला की याच्यावर गार पाणी घालायचं आहे, म्हणजे मग तो जो हिरवा रंग आहे तो तसाच्या तसा राहतो, नाहीतर मग भाजी काळपट होते. आता ह्याला लागणारं साहित्य भाजी करता करता तुम्हाला दाखवण्यात येईल. हे पहा, इथे टोपली तयार करून ठेवलेली आहे. आपण ह्याच्यात हा घेवडा काढून घेऊया. आता हे टोपलं नळाखाली पकडूया, म्हणजे गार पाणी जाईल आणि मग करूया भाजी. आपण कढई ठेवलेली आहे, फोडणीसारखी फोडणी करून घेऊया. तेल तापलेलं आहे. आपण जी फोडणी नेहमीची करतो तशी फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी, जिरं, हिंग, त्याच्यामध्ये आपण हा कढीलिंग आणि लाल मिरची घातली आहे. आपण या फोडणीमध्ये थोडासा नारळ घालायचा आहे, म्हणजे तो नारळ परतला की आपली भाजी जरा जास्त वेळ बाहेर राहू शकते. हळद घातली आहे. आता हा नारळ टाक घातला आहे तो परतून घ्यायचा. नारळ नेहमी तुम्ही फोडणीत घालून बघा, चवीमध्ये फरक पडतो. भाजी, आमटी कशालाही तुम्ही नारळ वापरत असाल तो फोडणीत परतून बघा, म्हणजे मग आपल्या चवीमध्ये फरक पडतो, भाजीच्या चवीत फरक पडतो.
आपण आत्ताच इथे भाजीला लागणारं मीठ घालून घ्यायचं आहे. आपला घेवडा शिजलेला आहे, आपल्याला फक्त एकच वाफ आणायची आहे. आता ह्याला दाण्याचं कूट, गोडा मसाला आणि लाल तिखट असं घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात हा घेवडा घालून घेऊया. आता आपण ते पाणी काढून ठेवलं आहे एक वाटी, ते घालून घेऊया आणि गूळ, गोडा मसाला, दाण्याचं कूट घालूया की आपली झाली घेवड्याची भाजी. हे पहा, जे पाणी आपण काढून घेतलं आहे घेवड्याचं ते आता मी घालून घेणार आहे. आता आपली भाजी तर फोडणीला घालून झाली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य अजून काय लागणार आहे ते पाहून घेऊया. लाल तिखट आहे, गोडा मसाला आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर घेतली नाही आहे, तुम्हाला हवी असल्यास घेऊ शकता. आणि फोडणीमध्ये ओवा घालायचा असतो, तो मी विसरले आहे, पण तो आता मी वरून घालणार आहे. गूळ आहे, दाण्याचं कूट आहे, हे लिंबू ठेवलं आहे आंबटपणासाठी, नाहीतर चिंचेचं बुटूक तुम्ही घालू शकता आणि कोथिंबीर वरून घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण घालून घेऊया. ओवा मात्र फोडणीत घाला, माझा आज राहिला आहे घालायचा, पण मी तो वरून घातला आहे. वरूनही घातला तरी चालतो, पण भाजी छान उकळवा एक पाच मिनटं, म्हणजे ह्या सर्व मसाल्याची चव भाजीला लागेल. आता ही भाजी तुमच्या अंदाजानेच करायची आहे. आता ही मस्त मोठ्या गॅसवर छान उकळवूया. ही तयार झाली घेवड्याची रसभाजी. हा रस जो असतो या रसला खूप चव येते. तुम्ही अशी भाजी एकदा करून पहा, कांदा लसूण विरहित घेवड्याची भाजी. गोडा मसाला नसेल तर धना जिरा पावडरवर पण ही भाजी होऊ शकते.
हे पहा, अशी ही घेवड्याची भाजी एकदा तरी अवश्य घरी करून पहा. हा रस आहे, या रसला खूप चव असते. एकदा तरी अवश्य माझ्या पद्धतीने अशी भाजी करून पहा. पहा, या पद्धतीने भाजी आपण उकळवून घेऊया. हा लिंबाचा रस मी काढून घेतला आहे, अर्ध लिंबू घातलेला आहे. मोठा असेल तर अजून कमी लिंबू घाला. लिंबू जर का तुमच्याकडे मोठा असेल तर अर्ध्यापेक्षा अर्धा लिंबू घाला आणि लिंबू नसेल तर एक चिंचेचं बटूक याच्यामध्ये सोडून द्या, नाहीतर चिंचेचा कोळ जर काढलेला असेल तर तोही घालू शकताय. अशा प्रकारे आपली भाजी बनलेली आहे. वरून आपण ही कोथिंबीर घालून घेऊया आणि आता पोळी करायची आणि पोळीबरोबर ही भाजी खायची आहे. हे पहा, रसदार घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा चटकदार पदार्थासोबत. Bye bye.